माहेरच्या अंगणाची चाहूल लागली की सगळं अजून सुंदर वाटते. रात्री बसलो बसमध्ये, मनात ओढ दाटली, माहेरच्या आठवणी, डोळ्यात पाणी दाटलं. सकाळी भाऊ घ्यायला आला, हसला प्रेमानं. त्या क्षणात विसरले सगळं थकलेपण. आईचा चहाचा सुवास, चुलीवरचं जेवण, गंध जसा आईच्या मायेचा तसाच ते हवामान, बहिणीच्या गप्पा, रांगोळीचा रंग, शेळी, गाय, म्हशी सगळ्यात आपल्या संग. अंगणात त्या सकाळी गारवा मनात उतरला, माहेरचं प्रेम पुन्हा मन भरून गेलं. माहेर म्हणजे फक्त घर नाही, ती एक ओढ आहे जी वेळोवेळी आपल्याला परत खेचत राहते. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेतच राहा. मी Anita Hatwate माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदी आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आज आम्ही चाललो गावाकडे. गावाकडे चाललो ट्रॅव्हल्सनी. ट्रॅव्हल्सनी त्याचे पप्पा, प्रज्वलचे पप्पा नव्हते येणार ना सोबत आमच्या, त्याच्यामुळं आम्ही ट्रॅव्हल्सनी चाललो पुण्याहून बीडला गावाकडे आमच्या. तर बघा प्रज्वलचं काय चाललं आहे, इकून तिकडं तिकून इकडं. बसमध्ये खूपच आनंदी होता. त्याला गावाकडे गेल्या वर्षी दिवाळीला इतकी मजा आलती ना मुलांसोबत खेळायला, त्याला मस्त गावाकडं छान वाटते म्हणून तो किती खुश होता. बसलो मग नंतर त्याला डब्बा पण नेला होता ट्रॅव्हल्समध्ये खायला. त्याला घरी पण जेवला होता, पण त्याला ट्रॅव्हल्समध्ये छान वाटते नाही का, असं बसून खायला, बाहेर गाड्या बघत बघत असं तो जेवण करत होते दोघंजणं. नंतर आलो तर आम्ही आमच्या गावाकडे. मग गावाकडे आल्याच्या नंतर गावाकडं रिक्षा वगैरे नसतात सकाळ सकाळी, त्याच्यामुळं प्रज्वलचे मामा आले आम्हाला घ्यायला तिथं स्टॉपवर. ट्रॅव्हल्सने उतरल्याच्या नंतर आम्ही रिक्षा करून तिथपर्यंत गेलो. तर तिथून नंतर मग ते त्यांची गाडी भाजीपाला विकायची, ते गाडी घेऊन आला. पाऊस होता ना, त्याच्यामुळं मला टू व्हीलर नको, बॅगी वगैरे पण बसत नाही, त्याच्यामुळं तो मग अशी गाडी घेऊन आला. नंतर प्रज्वल आणि ओमकार बसले पाठीमागं. पाऊस पण रिमझिम येतच होता. नंतर मग आम्ही चाललो गावाकडे. हे बघा रस्त्याने कसा चिखल वगैरे, पाऊस आणि किती छान सकाळचं वातावरण वाटते ना, फ्रेश वाटते. असं गावाकडे आलेलं वेगळंच फील होते. आणि हे बघा चिखल वगैरे समोर गेल्यावर बघा हे गाव लागले कुठलं, हा छोटे छोटे गाव लागले. नंतर आम्ही खूप रस्ता लांबून होता ह्यावेळेस, शॉर्टकटमध्ये खूप चिखल वगैरे होता, त्याच्यामुळे नाही जाता आलं. मग नंतर आलो घरी. मस्त मुलांनी शाळा वगैरे, हे पण हॉस्टेलला असतात, आता सुट्ट्यावर आला दिवाळीला, त्यांना पण खूप मजा वाटते. हे छोटे छोटे भावाचे मुलं आहेत सगळे, त्याच्यामुळे प्रज्वलला गावाकडे दिवाळीला कधी जायचं कधी जायचं, सुट्ट्या लागले की त्याचं चालू असते. मग सगळेजण बसले चहा प्यायला. बघा सगळ्यांनी 10-10 रुपयाचे तोसाचे पुडे आणले. गावात दुकान आहे एक नाही का, किराणा दुकान, तिथून सगळ्यांनी 10-10 रुपयाला असे तोसाचे पुडे आणले आणि बसले तर चहाची वाट बघत लाईननी एकदम सगळे सारखे दिसते 4-5 जण. नंतर मी मावशीने आणला होता खवा, म्हशीच्या दुधाचा खवा करून आला होता. मग सकाळी उठून इतके सगळ्या जणी होत्या कामं करायला, मग काय करायचं तर म्हणलं का आपण हे गुलाबजाम करत करत बसले. मग मी एक जण करत होती चहा, कोणी पाणी ठेवत होतं, कोणी हिटर आहे गावाकडे, त्याच्यामुळे ते पाणी चुलीवर थोडंसं कमी पडलं तर नंतर गरम करायचं. असे मी गुलाबजाम केले. आम्ही जाणार असेल की सगळेजण येतात, बहिणी वगैरे येतात. आम्ही लांब असतो ना, तिथं तिथं जवळ असतं, त्याच्यामुळे ते कधी पण जाऊ शकतात. आमचं नाही जाणं होत नाही का, या वर्षातून एकदा जात असतो दिवाळीसाठी गावाकडे. बघा सगळेजण चहा तोच मस्त खात बसले. प्रज्वल नसतो चहा वगैरे पेत, पण आता गावाकडे मुलांच्या नादानी मस्त चहा, चटणी, भाकर जसं ते मुलं खातील तसं तो खात होता. हे नंतर मग गावाकडं घाई गडबड असते, आवराआवरी पटापट. नंतर आम्ही काय भाजी करायची असं म्हणजे नाही का, पाहुणे आल्याच्या नंतर काय करायचं, काय पुरणपोळी ते तर नको वाटते. म्हणलं मासवड्या, आमच्याकडं मासवड्या म्हणतात, म्हणलं मासवड्या करा. असे काका पण आले होते मावशीला त्यांना घेऊन फोर व्हीलरमध्ये, ते पण थांबले मग मुक्कामाला. नंतर ह्यांची चालली रांगोळी, राधाची चालली रांगोळी. माझ्यापेक्षा लहान आहे भाऊ, त्याच्यामुळे मी त्यांना आरोतुरच बोलते. वहिनीला कधी कधी येते आवाजाव, म्हणजे सवय नाही ना ते आरोतुरं बोलायची, त्याच्यामुळं असे त्यांची सकाळ सकाळी शॉर्टकटमध्ये रांगोळी चालली. पाहुणे आल्यामुळे सगळी गडबड घाईच असते ना. शॉर्टकटमध्ये रांगोळी काढून घेतली. नंतर स्वयंपाक वगैरे करायचा होता, होत होता आम्ही 4-5 जणी, पण कसं माहेराला गेल्याच्या नंतर मुलींना जास्त काम सांगत नाहीत. आणि हे बघा असं पाणी, सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या होत्या, थोड्याशा राहिल्या होत्या म्हणून पाणी लाईट गेली होती, त्याच्यामुळे असं चुलीवर पाणी ठेवलं. पाण्याचं पातेलं वगैरे आमचं खूप जुनं हे पातेलं आहे. ते गावाकडचं चिरबंदी वाडा दाखवला होता बघा एका व्हिडिओमध्ये. तिथे एक भाऊ राहतो आणि हे आरशीशी बांधले का इथे एक राहतो. हे जे काम अजून बाकी आहे, फरशी वगैरे टाकायची बाकीच आहे. पण ते गावाकडच्या शेतकऱ्याचं कसं असतं, शेतीवर अवलंबून असतं सगळं. शेतीला पीक आलं हे झालं तर मग ते पैसा वगैरे असेल तरच मग बाकीचे कामं करता येतात. मग त्याच्यामुळे त्यांनी फरशीचे कामं राहिले, खिडक्या राहिल्यात अजून बघू म्हणले पुढच्या वर्षी. ह्या वर्षी तर खूपच पावसाने त्रास दिला आणि ह्या कापसाच्या ह्याच्यावर झाला असतं, पण कापूसच नाही ना हे व्यवस्थित सगळा पावसाने वगैरे भिजला आणि मिरच्या ते सगळ्या पाण्यात हे झाल्या, सडल्यासारखे झाले. मिरचीचं तर फार वाटच लागली. हे असं काय मासवडीचं सामान, आमच्याकडं कोणी उडदाची वडी म्हणतात, कोणी मासवडी, आमच्याकडं मासवडी म्हणतात. अशी मावशी चालली सकाळ सकाळ तिचं चाललं आहे कुटायचं. ती म्हणली कुटून आणि वाटूनच छान लागतं आणि तिला माहीतच नव्हतं हे ओंकार नाही का शूट करून घेतं आहे. आणि ते आपल्या गावाकडचं सारखं बसले चुलीपुढे असं कुठं. आणि हे माझी आई टाकत होती पाणी त्याच्यामध्ये पातेल्यामध्ये गरम करण्यासाठी. तिला पण माहीतच नव्हतं. ओंकार कधीच हे करून घेतलं, व्हिडिओ काढून घेतला आहे, त्यांना काहीच माहीत नव्हतं. त्यांचं आपले रेग्युलरचं सारखं चालले होते कामं.
हे असं पाणी गरम करावं लागतं आणि समोरच तिथं आंघोळीचं बाथरूम आहे, आतमध्ये आहे पण टॉयलेट बाथरूम अजून कामं बाकीत नाही, त्याच्यामुळे बाहेरच आम्ही आंघोळ्या वगैरे सगळं बाहेरच तिथं साईडला एक छोटंसं बाथरूम केलेलं आहे, तिथंच यूज करतात. आणि आणि हे बघा चालले सकाळ सकाळी माझ्या इकडं गुलाबजाम, तिकडं चालल्यात बांसवड्या, कुणी काढते रांगोळी, कुणी काय, सगळ्यांचे प्रत्येकाचे वेगवेगळे कामं चालले. हे गावाकडं असे सगळ्यांनी जर मिळून मिसळून केलं तर कधी कामं संपतात ते कळतच नाही. इकडं आपल्या सिटीला एकटीलाच दिवसभर कामं करत बसायचं होते. ही म्हणत होती माझा हेडिओ माझा नको घेऊ बाबा, माझा अवतार नाही चांगला, मी झोपेतूनच उठून बसले चहा करायला नाही का. तरी तिला इतकं हसायला येत होतं की ती ती म्हणायची ओंकारचं चाललं आहे सकाळी त्याचं त्याचं फोटो वगैरे ह्याच्या त्याच्या मुलांना जरा गावाकडे गेलं की वेगळंच वाटतं. हे काका अशी गाडी घेऊन आले चार, माझी ते शेजारी एक बहीण आहे तिला पण घेऊन आले. आता आता रस्ताच नाही, खूप चिखल आहे गावाकडं, टू व्हीलरवर यायची हेच नाही आहे, त्याच्यामुळे ते फोर व्हीलरमध्ये दोघी तिघीला टाकून घेऊन आले त्या गाडीमध्ये. चालता चालता वाटाणीच रस्त्यावर त्यांचे गाव असतात, त्याच्यामुळे त्यांना आणता येत होतं. ही अशी मावशी बसली आहे बेसन बेसन करायला, म्हणजे नाही का ते मासवड्याचं बेसन हटण्यासाठी बसली चुलीवर. मला तर काय एवढं चुलीवर नाही जमत, मी पण केलं एक दिवस भाकरी. माझी आई चालली दळण घेऊन, बेसन पिठाचं कशाच तरी गव्हाचं दळण घेऊन चालली वाटतं. गावात गिरण होती, गिरणीमध्ये त्यांच्या घरीच गिरण आहे, पण गिरणीला काहीतरी प्रॉब्लेम आल्यामुळं ते लाईट कमी जास्त होती, त्याच्यामुळे ती बाहेर गेली दळण घेऊन. हे मावशीचं चाललं बेसन हटायचं, तिथं भावाचं काहीतरी ट्रॅक्टरचा प्रॉब्लेम झाला होता, तो पण बघत होता. घरीच ट्रॅक्टर आहे, घरीच कुट्टी मशीन आहे, सगळं घरीच आहे, कुठं बाहेर जायची गरजच नाही त्यांना. गिरण वगैरे सगळं घरीच आहे. हे चाललं आहे मावशीचं सगळ्यांना अशी मासवडी बनवायची. आमच्या गावाकडे अशी बेसन हटून करतात मासवडी मस्तपैकी चुलीवर. ते गॅसवर न चुलीवर पण छान इतके मस्त टेस्ट लागते ना भाजीची भाकरीची. मग असं तिने हटून घेतलं. ती म्हणली माझा नको बाई फोटो घेऊ, माझा अवतार बघ कसा आहे. मग म्हणलं तुझं नाही घेत, फक्त बेसन आपल्याकडं कसं करतात नाही का, मासवडीचं कसं हाटतात कसं काय करतात ते तेवढं घेते, म्हणून तेवढं शूट करून घेतलं. मीच घेतला होता मोबाईल. नंतर हे असं बेसन वगैरे हटून घेतलं. सगळ्यांचं किती बरेच लोक म्हणजे 20-20 लोक असतील, आम्ही सगळे 20 घरचे आणि पाहुणे रावळे सगळे, त्यांच्यासाठी एवढं बस झालं, भरपूर झालं असं. हे बघा वाटण मस्तपैकी असं वाटण पाट्यावर वाटलंय मग छान. आणि हे झाली मासवडीचा रस्सा भाजी, काळ्या मसाल्याचा मस्त छानपैकी. तो बाहेर गॅसवरच फोडणी दिली त्याला आणि मासवडी बाहेर केली. आणि तिला वड्यामध्ये टाकायसाठी पण थोडासा मसाला साईडला काढून ठेवला. हे असे आमच्याकडे थापून घेतात वडी. मी तुम्हाला एकदा दाखवली होती बघा ब्लॉगमध्ये, इकडे केली होती पण ती मी इथं पुण्यामध्ये. ही आमच्या गावाकडची अशी मासवडी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. असा मसाला गावाकडचा मी पण घेऊन आले. गावाकडच्या मसाल्याची टेस्ट वेगळीच असते, साधं जरी केलं ना छानच होत्या भाज्या. मी आता इकडे आता घेऊन आले.
ही मावशी करत होती मासवडी. गावाकडे गेल्यावर वेगळीच मुलांना खूप कुठं गेली चहा बिस्किट खाल्लं, चहा तोच खाल्ली आणि कुठं गायब झाले, पर जेवायलाच घरी येतात. प्रज्वल तर कुठं होता 2-3 दिवस कळलंच नाही. त्या मुलातच खेळणं, तिथंच झोपणं, तिथंच त्यांच्यापाशीच राहणं. नंतर शेतात पण जात होते टमाटे वगैरे तोडायला, पण प्रज्वल कशाच तोडतो, त्याला इकडची सवय लागलेली फिरायची ह्याची त्याची. खूप नाटकं करत होता, चिडचिडवणी करत होता त्यांच्या मुलांनी आणि बहिणीच्या मुलांनी असे. भावाचे मुलं तर का हॉस्टेलला असतात दोघं जण, एक असतो गावातल्या स्कूलमध्ये, त्याला एकदाचा डब्बा वगैरे ठेवला तर तो जेवतोय का नाही जेवतो कोण लक्ष पण नाही देत त्याला. संध्याकाळीच आल्याच्या नंतरच मग घरी बघतात नाही का, तो त्याचा खातोय जातोय स्कूलमध्ये, बॅग भरतोय, अभ्यास त्यांचं ते करतात. इतके हुशार आहेत ना मुलं. इंग्लिश प्रज्वलच्या क्लासमध्येच एक थर्ड म्हणजे तिसरीला, आणि त्याला इंग्लिश गावाकडं असताना इंग्लिश, मराठी, गुणाकार, भागाकार सगळे जमतात. म्हणजे तिसरी चौथीच्या मुलं गावाकडं कसं एकच वर्ग असतो, त्याच्यामुळे एकत्र सगळे बसतात. त्याला तिसरी चौथीचा आणि पाचवीपर्यंत त्याला अभ्यास सगळं येतो आहे असे गावाकडं. आणि सर पण खूप छान असतात सरकारी शाळेमध्ये. म्हणतात सरकारी नको सरकारी, पण सरकारी स्कूलमधलेच मुलं खूप हुशार आहेत. आज इंग्लिश मिडियमच्या मुलांना काय नुसतं पैसे भरा, हे करा आणि आपल्याला जास्त अभ्यास देतात, हे ॲक्टिव्हिटी करा, ते करा, ते हे करा. गावाकडं तसं नाही, त्यांचे स्कूलमधूनच बॅग असतात त्यांना, स्कूलमधलेच बुक असतात, स्कूलमधलं सगळं म्हणजे नाही का सॉक्स, बूट सगळे स्कूलमध्ये, खर्च काहीच नाही आणि अभ्यास पण खूप छान. म्हणजे एवढे मी आता बघितलेत ना सगळे मुलं प्रज्वलपेक्षा थोडे हुशार पुढंच होते. इंग्लिश मिडियमला असून, सिटीत असून आपण थोडे नाही का मुलांना एकटे असल्यामुळे थोडे मागच पडले ते. स्कूलचे गावाकडचे खेडेगावातले मुलं पण खूपच हुशार झाले. ते इंग्लिश तर येतेच आहे त्यांना आणि गणित, भागाकार, गुणाकार सगळंच म्हणजे सगळ्यामध्ये परफेक्ट आहेत. हे अशा आमच्या मासवड्या झाल्या तयार. ते हळद घरचीच हळद आहे, घरचं बेसन पीठ आहे, त्याच्यामुळं ते थोड्याशा वड्याला कलर म्हणजे डिम आला आहे, म्हणजे जास्त पिवळ्या दिसत नाहीत. मग हे दोघी बहिणी बहिणीने केले अशा मासवड्या, एकीने फ्राय केलं आहे. आमच्याकडे तळतात पण वड्या नाही का, आणि काही रशामध्ये पण टाकतात.
काय होत नाही पसारा तर बहिणी बहिणीचा.
2 टाईमची भाजी झाली, दुपारची आणि संध्याकाळची.
बहिणी बहिणी चांगलं टाक ना चांगलं.
म्हणजे एकदा केले की असं रात्रीपर्यंत, रात्री काय फक्त मसाला भात वगैरे केला मुलांना, भात, सकाळची भाजी वगैरे मस्त अशी छान झालेली होती, त्याच्यामुळं रात्रीचा स्वयंपाक शॉर्टकटमध्ये. आणि मावशीला त्यांना जायचं होतं दुसऱ्या दिवशी, एक दिवस राहिले होते मुक्कामाला, घरचे कामं वगैरे. जी छोटी मुलगी पण ती नात पण असते ना, त्याच्यामुळं म्हणली मी नाही का एक दिवस राहून दुसऱ्या दिवशी जाते. नंतर शुक्रवारी सवासणी होत्यात, राहा म्हणत होतात, पण ते काय राहिलेच नाही. शेतातले काम वगैरे असते, पाऊस पडला होता त्याच्यामुळं नव्हतं त्या दिवशी. आणि नंतर ऊन पडल्याच्या नंतर बया वगैरे लावून लेबर आलेले गावाकडे, बाहेरच्या देशातलं लेबर आणतात. घरी काही एवढे कामं होत नाहीत, कापसं वगैरे घरी होतच नाहीत. एवढे कापसं निघतात ना, 100-100 क्विंटल असं आमचं कापूस निघतो. त्याच्यामुळे एवढं कोण करणार, एवढे कोणी असणार, तसं करावंच लागतंय. बायकांच्या मागं जावंच लागतंय. शेतकऱ्यांना काम केल्याशिवाय चुकतच नाही. पण ते लेबरच्या मागं एवढं पाठीमागं राहावंच लागतं त्यांच्या. त्याच्यामुळे मावशी म्हणली नको, मी एक दिवस राहून दुसऱ्या दिवशी मग बहीण आणि मावशी गेल्यानंतर. पण तेवढंच नाही का, एक दिवस आलं तरी आपल्याला पण बरं वाटतंय. आणि वर्षभर कामं कामं चाललेत आणि तेवढंच गावाकडं जाऊन आले थोडं फ्रेश होतं आणि नंतर एनर्जी येते नाही का परत गावाकडून जाऊन आल्याच्या नंतर नंतर कामाला हुरूप येते. आणि हे बघा अशा मासवड्या तळून घेतल्या, ह्या खूप छान लागतात आणि खराब पण होत नाही. 2 दिवस हे फ्रीजमध्ये नाही ठेवलं तरी बी खराब होत नाही. मस्त मसाला लावून अशा मासवड्या तळून घेतल्या. हे आमच्या गावाकडच्या मासवड्या. नंतर ह्यांच्या दोघीचे चाललेत बाहेर भाकरी आणि पोळ्या करायच्या. मुलांना पोळ्या केल्या काय ते बहिणीचे मुलं पण खात नाहीत आणि आमचा प्रज्वल पण नखरे करतो, मला भाकर नको, हे नको, ते नको. तर ते मला नको, पोरांसाठी थोड्याशा करू चपात्या वगैरे. आणि भाकरी पण नंतर चुलीवरच केल्या, आधी चपात्या करून घेतल्या, नंतर भाकरी केल्या. हे दोघींचं चाललं होतं बाहेर भाकरी हे आणि आतमध्ये मावशीचं आणि माझ्या आईचं चाललं होते वड्या करायच्या. आणि आम्ही असंच मध्ये मध्ये फिरत होतो इकडे तिकडे, मी आणि माझी बारकी बहीण आणि ती पाठीमागं माझी उभी आहे ती बहिणीची मुलगी आहे, 10वीला आहे यावर्षी. आणि असे चालले आमचे जेवणं मस्तपैकी मासवडी, भाकरी, कांदा, लिंबू आणि हे दिवाळीचं फराळाचं सामान. दुसरं काय केलं नव्हतं, मला एवढंच खूप झालं. सगळं माझ्याकडं लावलं होतं जेवायला वाढायचं पाहुण्याला. मग मी वाडीत बसले जेवायला, नंतर आलं बसलो सगळे एकत्र नाही का, सगळे झाले जेवणं वगैरे झाले. नंतर मावशीच्या नातीचा आलता व्हिडिओ कॉल, छोटी आहे ती, म्हणजे 6 महिन्याचीच आहे. आणि मस्त असं तिला आजीला बघून एवढी खुश झाली ती ना, तिला वाटलं कुठं गेली कुठं नाही. हे सगळ्यांचं चाललं आहे एकत्र, म्हणजे सगळे बसून व्हिडिओ कॉल केला तिला बोलून बघण्यासाठी. हे माझ्या आईचं चाललं मध्ये मध्ये, तिला कामाशिवाय दमच निघत नाही, नुसतं काम काम पाहिजे, नुसतं काम. आता आयुष्यभर कामच केले, थोडा आराम वगैरे असं आम्हाला वाटतं की थोडं नाही का, पहिलं एवढं काम करावं लागायचं का, गावात नळ नव्हते, बाहेरून पाणी आणायला लागायचं, डोक्यावर हापशून नाही का सकाळी पहाटे उठायचे, एवढं कष्ट केलेले हे केलेले. आम्हाला असं वाटतं की आता आहे सगळं चांगलं व्यवस्थित, भाऊ भाऊजाया सगळं व्यवस्थित चांगलं आहे, तर थोडा आराम करावा बसावा. पण पहिले लोकांना नाही, ते पहिले कामं केलेले असतात ना, त्याच्यामुळे त्यांना आराम नको वाटतोय.
टाक म्हणलं बॅग इथं टाकलेली.
हे बघा बहिणी, माझ्या मावस भावाची मुलगी
ये गुलाबजाम खायला येते का?
बघते सगळ्यांना, हसते, मोबाईल स्वतः ओढू ओढू घेते, स्वतःच्याच हातात पाहिजे. ही बहिणीची मुलगी पलीकडची, 10वीला आहे यावर्षी. ती पण नाही थांबली, तिला पण अभ्यास खूप होता ना, त्याच्यामुळे ती म्हणली नाही मी जाते. आणि स्कूल कसं 2 दिवसालाच आली होती, त्याच्यामुळे ती म्हणली इनकम्प्लीट आहे माझं, कंप्लीट करावं लागेल, त्याच्यामुळे मी नाही राहणार. आता गेल्या वर्षी राहिली होती दिवाळीला 2-3 दिवस आमच्यासोबत.
ओमकारने कधीच व्हिडिओ काढून घेतला आम्हाला कळलंच नाही. आम्ही बसलेलो गप्पा मारीत कसे पण अवतारात. इकडे बॅगी बिगी ठेवलेले या रूममध्ये सगळा पसाराच. इकडे बसलो होतो छोट्याशा इकडच्या रूममध्ये, किचनमध्ये.
खुशी खुशी आता मला मांडी घालून बसा चांगलं दिसायला.
ती वरी बघायची काय की महेशला अक्षय.
अक्षय मामा आहे.
त्याला बघायची.
काय म्हणायचं त्याला चांगलं बसा नाही तर हो.
पारुश आहेत का काय तुम्ही? कडाला घ्या तिला, कडाला घ्या. कडाला घ्या.
खुसाबाई म्हणायचं तिला, खुसाबाई.
खुसाबाई काय?
खुसाबाई.
ए मम्मी बोल, मम्मीला बोल, मम्मीला. ती बघती महाग माय का बाप आहे महाग काय माहिती.
नाही काय
हो हो, कुणाला बोलाती तू? मी काय दादी दिसली का तिला?
चांगली दिसते का?
मलाच माहीत नव्हतं. नंतर आलो होतो आमच्या बाईकडे. नंतर आलो होतो आम्ही आमच्या इकडच्या जुन्या वाड्यामध्ये. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.